पोचलाय नाक्यावर मस्त रेडियमवाल्याच्या इथं. बघा आपला नंबर आहे MH 12 WJ 7760. इकडे आता कसं आपल्या टी परमिट येतं, नंबर लावून घेतो त्याचा. आणि आपल्याला जायचं आहे कुठं माहिती आहे का, गाडी रजिस्ट्रेशन करायला ola उबरसाठी सानपाडा येते. काहीच निघालो, काहीच नव्हता, हाय फ्लेमवर हे केलं होतं म्हणून तो कालपट कालपट पडले. चला आता गाडीमध्ये जाऊ आणि गाडी घेऊन मग मगासपासून सांगतो तुम्हाला कसं की टोचनवाले येतात गाडीला, एवढे गाड्या लावल्यात नाही, एकाला पण टोचन लावला नाही. नुसतं तापा मारतो काय म्हणते ना बरे, नुसतं तापा मारतो. बघूया चला.
कुठे टोचन मारल्या पडदा?
म्हणतात त्याचा
अरे तो म्हणतो टोचनवाला आला नसेल ना.
तो बोलत होता का टोचनवाले आले. शकता ज्या काजूच्या आट्या होत्या त्या मस्त फोडलेले आहेत आणि इथं बनवले काजूचे गोले, पण चेचून काढले म्हणून कसा बघा
बघू शकता तुम्ही.
बघा काय झाले, किती नकर झाले ना बघा. म्हणजे बघा काजूसाठी नकर झाले नाही, नकर नखा बिकट टोचतान यांना दिलं ना तर बघा माझा हात पकडले. फायनली प्लॅनचा भुसा भुसा झालेले आहे, चुरा चुरा ना झाला, भुसा भुसा झाले. आणि आई सगळं तो प्लॅन फ्लॉप केला. मी फोन केला, वाट लावून ठेवली सगळ्या प्लॅनची. मस्त एक ओली शिलपट घ्या, पकडा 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 पकडा, डोक्यान डोक्यान घ्यायचं.
अंडी मंडी चालली.
हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो आहे सानपाड्याला. काय काम आहे सांगतो तुम्हाला. पहिला याचं नंबर प्लेट टाकतो. नंबर प्लेट आलेली आहे आमची, रात्री झाले, परवा दिवशी रजिस्ट्रेशन झालं. आता काढतोय गाडी बाहेर मस्तपैकी. का आणि कशासाठी चालू आहे ते पण सांगतो. पहिला गाडी आपण जाऊ वॉश करू, नंतर रेडियमवाल्याच्याकडे जाऊन नंबर टाकू आणि पुढे काय आहे ते तुम्हाला सांगतो. चला पहिला त्याला साईड दाखवतो आणि मग तुम्हाला भेटतो. पोचलाय नाक्यावर मस्त रेडियमवाल्याच्या इथं. बघा आपला नंबर आहे MH 12 WJ 7760. इकडे आता कसं आपल्या टी परमिट येतं, नंबर लावून घेतो त्याचा. आणि आपल्याला जायचं आहे कुठं माहिती आहे का, गाडी रजिस्ट्रेशन करायला ola उबरसाठी सानपाडा येते. चला बघू अजून किती वेळ लागतो, मग सांगतो तुम्हाला. गाईज आता निघालो आम्ही आणि आता पोचलोय तुर्भे नाक्यावर आहे. हायटेक इलेक्ट्रिशियन आहे बघा, म्हणजे दाना मार्केटच्या इथंच आहे. आणि बघा आता किती जण आहे, 1 2 3 4 5 6, 6 जण आहे. हे तिघ जण तिथंच आपले काल आपण मशीन घेतली ना तिकडे उतरणार आहेत, कारण की मशीनचा काहीतरी इश्यू झालाय का यांना डाऊट आहे असं मला वाटतं. बघूया काय होतं, कारण यांना तिथं तिघांना सोडू, मग पुढे आपण जाणार आहोत सानपाड्याला. दाखवतो काय काय होतं आज तुम्हाला.
तेच पोचलो दुकानाजवळ, विराज हॉटेल वेअर. आणि काढतात मशीन. देव मशीन पूर्ण खाली खाली झाले, काय प्रॉब्लेम झाले माहीत नाही. बघूया, दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं. ते गेलेत मशीन, एक तर मग रिप्लेसमेंट होईल किंवा त्याला चेक करून काय इश्यू आहे, डाऊटफुल आहे ते विचारतील, मग आम्ही पुढे जाऊ सानपाडा. काहीच निघालो, काहीच नव्हता, हाय फ्लेमवर हे केलं होतं म्हणून तो कालपट कालपट पडले. चला आता गाडीमध्ये जाऊ आणि गाडी घेऊन मग मगासपासून सांगतो तुम्हाला का सानपाड्याला जायचं आहे, सानपाड्याला. पण सानपाड्याला काय जाता जाता नाकी न येणार आहे. हे बघा ते कालपट कालपट पडले, हाय फ्लेमवर झाला म्हणून ते. पटापट गाडीमध्ये टाकू आपण मशीन आणि मग पुढे निघू. फायनली गेले आम्ही मस्तपैकी ओला उबरमध्ये. आता कशामध्ये भेटेल, आणि दोन आहेत, ola आणि उबेरचं दोन्ही आहेत. कशामध्ये गेले रजिस्ट्रेशन करायला माहीत नाही, पण इथं उबेरचं ऑफिस आहे समोर. हे बघा uber समोरचा, हे बघा. आम्ही बसलोय गाडीमध्ये, ऊन लागतं आणि तिथं ऑफिसमध्ये पण जाऊन मतलब नाही, त्यापेक्षा सानपाडा रेल्वे स्टेशनलाच आहे बाजूला. बघूया किती वेळ लागतो अजून. आणि जी आपण मशीन घेतली होती तिचा काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त प्रॉब्लेम एवढा झाला नवीन मशीन होती म्हणून ती हीट झाली आणि दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम क्लिअर आहे. बघूया आज कशी चालते मशीन, बरेच तर सांगणारच आहे आपल्याला. सर्वजण कंटाळा आले बघा. एक आम्ही चौघ जण गाडीमध्ये आहे आणि ती दोघं काही, आम्ही चौघ जण चाललोय फिरायला स्टेशनला, सानपाडा स्टेशनला. आणि त्यांना दोघांना पाठवले ऑफिसमध्ये. मगाशी बोललोच नाही, तर बघू काय काय होतं. हे बघा तिघ जण मला टाकून झालेत पुढं. काहीच मस्त आम्ही नाश्ता करून आलो, शूट नाही केला नाश्ता करताना, आणि गर्दी पण खूप होती आणि उभं राहायला जागा नव्हती. आता स्टेशनकडून परत गाडीच्या इथं चाललोय. आव्या नुसता बोंबलतोय की टोचनवाले येतात गाडीला, एवढ्या गाड्या लावल्यात नाही, एकाला पण टोचन लावला नाही. नुसतं तापा मारतो काय म्हणते ना बरे, नुसतं तापा मारतो. बघूया चला.
कुठे टोचून मारल्या परत?
बोलतात त्याचा
अरे तो म्हणतो टोचनवाला आला नसणार तरी.
तो बोलत होता का टोचनवाले आले. बघू काय होतं तिथं जाऊन, तर झालं का नाही काम अर्धवट. मगच पासून गेलेत आतमध्ये, पण आम्ही बाहेरच फिरत होतो.
इथे बसूया, झोपूया.
याला झोपायला हे गार्डन मध्ये झोप इथं, डेंजर तू खरंच, तू <laughs> कुठं न्यायचं याचं नाही, तू मार खावायची धंदा करायला. चला आता गाडीजवळ पोचतो आणि मग बघू काय होतं ते पुढे. निघालो, यांचं काम झालंय, पण तिघ जण गायब झाले. तिघ जण कुठे गेले पत्ताच नाही लागला. मी गाडीमध्ये एसी लावून बसलो, गाडीच नव्हती चालू केली म्हणून गरम झालं एवढा. माझ्या लक्षात ना त्यांच्या नादामध्ये काय केलं माहिती. आता हे दोघं जण आले, यांचं काम झालेलं आहे फायनली. बघूया अजून किती वेळ लागतो. आणि फोन न असलं बहीण साडा.
हे बघा, हव्याने फोन लावले पण काय उपयोग नाही. बघू आता गाडी पुढे इथं कुठं गलीमध्ये घुसलेले मगाशी, जर असले तर या साईडला गेलो होतो मगाशी.
कुठे इकडे घुसलेली?
ये बाजूला. तिघं कुठे गेले पत्ताच नाही लागत, फोन पण नाही उचलत. आणि एकाचा मोबाईल स्विच ऑफ येतो प्रणोदचा, परेशचा मोबाईल सायलेंटवर आहे आणि काय माहिती. आता बघू, हव्या तर बसला गाडीमध्ये. बघा नंबर कसा टाकला बघा, MH 12 WJ 7760. आता पुढं बघतो, तिथं दुकान आहेत ना स्टेशन जवळ, तिथं भेटते एकदाशी. कुठे गेले ते काय माहिती राऊंड मारायला. आता येतात, गाडी येईल तेव्हा दाखवतो तुम्हाला. एक बघू शकता आलोय आम्ही आता. त्याला चार्जर घ्यायचा आहे, पाम बीच गॅलरीला आहे समोर, तो चार्जर घ्यायचा आहे. काय चालू आहे त्याचा डील, 700-800 रुपये काय चार्जर बोलतोय, तो कमी करतोय. कोणत्या दुकानाचं नाव काय आहे? श्री गणेश ॲक्सेसरी. सर्व काही प्रोडक्ट आहे तिथं, या पाहिजे असेल तर. फायनली पोहोचलोय आता आम्ही कोपरखैरणे सुझुकी सर्व्हिस सेंटरला. आणि गाड्या बघा किती सर्व्हिसिंगला, आणि गाड्या ठोकल्यात बघा कशा दोन्ही. ही स्विफ्ट आहे आणि ही अर्टिगा. डेंजर. किती पॅसेंजरला हानी झाले असं माहीत नाही, पण बसलोय आम्ही सगळे जण इथं. हव्या गेले अपॉइंटमेंट घ्यायला, बघू उद्याचा काय चालू आहे का, म्हणजे उद्या घ्यायचे वाटतं, आज घेईल आणि उद्यासाठी. उद्या येईल गाडी सर्व्हिसिंगला, आपण नाही येणार, कोणीच यायचं ना उद्या, पहिला सांगून ठेवता. काही खायला बियायला देत नाही, आमचं आमचं आम्ही खायला खातो आणि आमच्याकडेच पैसे घेतो काय. <laughs> बघू आता गेलं किती वेळ लागतं का माहिती, आल्यावर बघू. फायनली आला तो आणि आम्हाला काही खायला देत ना, स्वतः खाला मस्तपैकी त्याने वडापाव दोन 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 खाल्ला.
ते बघ, ते वाईट, ते वाईट गेला ते.
मग तिकडे पण गाडी ठोकलेली आहे मस्तपैकी. चला आता जाऊ आपण. आणि उद्याची अपॉइंटमेंट भेटलेली आहे, उद्या 9 वाजता सकाळी 3-3.5 तासामध्ये भेटेल बघा.
ते दोन ठोकले, दोन.
काय 3.5 तास करतील गाडीचं मला तेच समजत नाही. कांदा चला काही असो, त्यांच्यापर्यंत पटापट घ्यायचा प्रयत्न करू आपण.
तिकडे तिकडे बघ कशी ठोकले.
आता इथून निघू, डायरेक्ट घरी भेटू. निघालो आता मापा ब्रिजला आहे आणि त्या दिवशी सारख्या सेम वारा सुटलाय, म्हणजे आज पण काहीतरी कुठे नुकसान करणारच आहे वारा. पाऊस येईल का ना माहित नाही, पण वातावरण झाले तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा काच खाली करतो, हे बघा कसं पूर्ण धूल धूल, इकडे बघा पूर्ण धूल धूल क्रिएट झाले. डेंजर सीन आहे आज. आता तर आम्ही गाडीमध्ये आहे, पण घरी पोहोचा पोहोचा तर पाऊस पण येऊ शकतो. तर मी मगाशी बोललो बरं आता घरी जाऊन भेटू, पण घरी काय काय नाही, परेशला जरा त्रास झाले, कारण की त्याला आपल्याला लावायचं, आपले दुकान लावायचं आहे मोमोजचा, म्हणून उशीर झालाय.
स्वतःच गायब होता,
हा
स्वतः खायसाठी का?
हो
मस्त स्टेशन.
पोचल्या पोचल्या पहिल्या कुंड्या उतरून ठेवल्या, कारण की पाऊस आले. मगाशी पाऊस नव्हता पण आता पाऊस आलाय डेंजर एकदम. आणि पोरं बघा भिजतायत पावसामध्ये, बिल्डिंगची आहेत पोरं सगळी, ते भिजताय. बघ बघ लगे काहीच आम्ही बघू शकता, आम्ही भिजतोय ना. बघा हात करायला लागली सगळी जण, डेंजर सगळी जण आलेले काय आता. अरे मगासपासून पाणी पडतो, तेव्हा मी आतमध्ये गेलो होतो पण कुंड्या बिंड्या उतरून गेलो होतो. आता पाणी इथं तुम्हाला दाखवतो काले कपड्यावर किती पाणी पडले. पण आज आपला आज ढग सुद्धा गडगड गडगड करतात. बघा, समोर पाणी बघा किती पडले, कारण की आज पाणी जाम पडणार आहे मला असं वाटतं. पण आज वातावरण मगाच होतं ना जसा तसं आज नाही. आज बिल्डिंग वगैरे दिसतात समोर, बघू शकताय बघा समोरच्या बिल्डिंग वगैरे क्लिअर दिसतात. त्या दिवशी सारखं नाही, पण आज हवा होती तेवढी पण नव्हती. चला आपल्याला जायचं वेफर आणायला. वेफर आणून गेल्यानंतर बघू मग पुढे काय काय होतं ते दाखवायचा प्रयत्न करेन, नाही तर मग ब्लॉग मोठा झाला असेल. गाईज बघू शकता आजचा वातावरण पण रात्रीचा हा, आता वाजले 7:30 झाले. कसं वाटतं बघा, आणि हवा सुटलाय तेव्हा तर झाडं हलतात एवढे, बघू शकता डेंजर एकदम. आज पण खूप पाणी पडणार आहे असं वाटतं. मगाशी पडला आणि याच्यानंतर किती पडेल सांगू शकत नाही. चला आपलं एक काम आहे तो करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला डायरेक्ट भेटतो. आले पावभाजीच्या चॅलेंजसाठी मगासपासून यांना फोन केला तर माझ्याशी मस्ती करत होती, म्हणून मी फोनच नाही उचलला, मी फोनच बंद करून ठेवला. आता चालू आहे पियुष यांच्या घरी, बघूया तुम्हाला दाखवतो काय पावभाजी कशी काय चॅलेंज होईल का. चॅलेंज तर नाही बोलणार, कारण सर्व मिळून खाणार आहोत, म्हणून चॅलेंज पण बोलू शकता. बघूया जसं होईल तसं. चला आता जाऊ आपण. अरे ती माझी मगासपासून आलेली घरात वाट बघत होती, तेव्हा मी ब्लॉग मुद्दाम शूट नाही केला. भावीनं आलेला, भाविक सुद्धा आलेला ना, आदर्श आणि सर्वजण आलेली. आता काय त्यांनी केले का नाही माहीत ना, तर पाव आणायला जाईल, मग आपण चिवडा वगैरे काय लागेल ते आणू. नाणीन जर आपलं रसा बनवायला का कोणता लागतं ते जर केला असेल ना तर मग डायरेक्ट आपला शॉर्टकटमध्ये होईल, नाहीतर मग आपल्याला रसा बनवायला लागेल, सर्व काय असेल तो पूर्ण प्रॉब्लेमच होईल. मग बघूया काय होतं. आता डायरेक्ट तिथे पियुषांच्या घरी जाऊन भेटतो. गाईज पोचलो आता आम्ही सोहन. हो काय माहिती यांचं काय चालू होतं आता. ये रे ते रे का नुसतं ये रे हरकं करतात, मग काय बोलशील त्यांना. बघू शकता ज्या काजूच्या आट्या होत्या त्या मस्त फोडलेल्या आहेत आणि इथं बनवले काजूचे गोले, पण चेचून काढले म्हणून कसा बघा मस्त लागतं भारी.
अरे हा मुठी खोलून नाही लागत.
05 कर,
ऐ ऐ
05 कर. मस्त.
चाव चाव चांगले चावायचे आपले नखाच बासत.
तर गाईज बघू शकता माझ्यावर किती जलतान बघा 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 बघा, माझ्या हातासाठी चावा वगैरे घेतात, बघू शकता तुम्ही.
आम्ही तुझ्या चालत दिलं काही ना.
हे टीव्हीचा आवाज कमी कर.
ए नको करू रे, अजून मारव मारव मारव.
ए वारो वारो
जलतान पार्टी कॅन्सल ही.
आम्ही करा तुझ्यावर जाऊ.
बघ बघ हे चावतो बघ ही.
ले ना.
तुला काय वाटला ब्लॉग बंद चालू आहे ब्लॉग, लक्षात ठेव.
कुत्री आहे नाही यावर आम्हाला समजत नाही. बघू शकता तुम्ही.
बघा काय झालं, किती नकर झाले ना बघा. म्हणजे बघा काजूसाठी नकर झाले नाही, नकर नखा बिकट टोचतान यांना दिलं ना तर बघा माझा हात पकडले. हे बघा हे काजू,
देवा हे कार हे मला दिला.
चाटून ये, चाटून.
हे काजू, हे काजूंसाठी नकर झाले
लादी पुसली मला होती.
बघा. हे असं असतं. फायनली प्लॅनचा भुसा भुसा झालेला आहे, चुरा चुरा ना झाला, भुसा भुसा झाले. आणि आई सगळं तो प्लॅन फ्लॉप केला. मी फोन केला, वाट लावून ठेवली सगळ्या प्लॅनची आणि रस्ताच नव्हता बनवला. काय करणार, जो पावभाजी लागतो तो रस्ताच नव्हता बनवला. हे बघ, हे बाजू डेंजर आहे
तुला मी गरा गरा फिरवी आता.
बघ, मला गरा गरा पिळून नुसती वाट लागली, वाट मूड ऑफ झाला. आणि एक इथून पळत तिथून, आणि एक ही एक खाली आहे, दाखवतो तुम्हाला थांबा. बॅट घेतले त्या ती मारायला हिने. माझे प्लॅनचा फ्लॉप केलाय. पकड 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 पकड, बॅटच घालता याचे डोक्यान.
बघ त्या मार खाशील.
घालू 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 घालू. मग पळाले पळाल्या पळाल्या. हा पकड, तिला पण पकडून ठेव. आलोच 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 आलोच. मस्त एक ओली शिलपट घ्या. पकडा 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 राजा, डोक्यान डोक्यान घालतो.
अंडी मंडी चालली.
फायनली पोहोचलो आणि बघा कशी मशीनचा सेटअप केलाय. इथं मशीन आहे. आता हे दोन, एक नॉनव्हेज एक व्हेज असं दोघांपैकी अलग अलग तेल टाकून ठेवलं. अजून इथं एक स्टीमची मशीन येईल म्हणजे आपली. आणि मग आव्या खाता आता दाखवीत ना, सकाळपासून काय त्यांनी खाले ना तो काही दाखवला ना मला. तोंड त्या बाजूला गेला.
बघ तोंड ना दाखवत, बघ ते नालाय कसं लाव्या. हे बघ, बघ आता तो तरी तोंड फिरवलं यांनी. बघ बघ खातं तरी देत ना, बघ खायला पण बोलत ना. मगाशी पण गाडीमध्ये वडापाव घेतलं ना, न बोला नको खाऊ, बघ सरळ सरळ नको खाऊ लगेच. या परेशच्या मोमोजवर दाखवलं तुम्हाला मी, आधी पण दाखवले, आधी पण आता पण दाखवलं. मस्त असा लय भारी टेस्ट असतं या सर्वांनी खायला. डिस्काउंट मध्ये देईल माझा ना चांगलं, परत डिस्काउंट देशील का ना?
हो, नक्की नक्की देणार.
2-4 मोमोज एक्स्ट्रा टाकेल, लवकर या.
हा, एकदा हा, नक्की.
गाईज मस्तपैकी जेवण करून झाले, आता चाललो चालायला. आज मस्त पोटामध्ये जाम दुखतंय म्हणून बाहेरच होतो तरी अख्खे दिवसभर. थोडंसं चालून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला तर आपला चालून झाले, लाईट वगैरे बंद केली, आता चाललो घरामध्ये. आणि सर्वजण झोपलेले, मी एकटाच बाकी आहे, सर्व कालोख झालेलं आहे. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.